उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची यवतमाळ येथे सभा स्थगित करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अजित पवार हे दिनांक 5 ऑक्टोबर रोजी यवतमाळ जिल्ह्यातील दौऱ्यावर येणार होते. या दौऱ्यात कार्यकर्ता मेळावा आणि आयोजित करून जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधणे तसेच नेते आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आयोजित होणार होता. मात्र राज्यातील पूरस्थिती, शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान व ओल्या दुष्काळाचे सावट या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अहमदनगर जिल्ह्यातील पूरग्रस्त व दुष्काळग्रस्त भागाची पाहणी असल्याने आता 5 ऑक्टोबर रोजीचा यवतमाळ दौरा व नियोजित कार्यक्रम तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. अजितदादांच्या सोयीच्या तारखेनुसार पुढील तारीख निश्चित होईल. त्याचवेळी यवतमाळ जिल्ह्यातील अनेक नेते व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होईल, अशी माहिती महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.